न्यूज निर्भीड चॅनल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराच चा चा परिवर्तनाचे चक्र चा संपूर्ण देशात ठरवलं या देशाचे सामाजिक न्याय विभागाचे स्वतंत्र खात्याचे राज्यमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब आपल्या तालुक्याचे तरुण आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेब आपल्या परिषदेचे जिल्ह्याचे माझे आमदार आणि आमचे हिवाळ्याचे सहकारी आदरणीय दीपदाबा साळुंगे पाटील मला माझ्या भावा वास्तविकता त्यांचं नाव मी अगोदर घ्यायला पाहिजे आदरणीय प्रदेशाध्यक्ष आर पी आय चे राजाभाव तालुका अध्यक्ष आदरणीय खंडू सातपुते सरपंच आदरणीय मोरेताय अमोल मोरे त्यांचे सर्व सहकारी गावचे प्रतिष्ठित नागरिक मंडळी शेतकरी बांधवां तरुण सहकारी मित्रांनो माझ्या आई बहिणीवर जा या ठिकाणी आज हा कार्यक्रम पार पडत आहे ज्यावेळी मी गाव भेटीसाठी अचलदानीला आमदार या नात्यानं आलेलो होतो त्यावेळी या गावकऱ्यांनी पण खास करून बुद्धवासीय ते हे बुद्ध विहाराचे अतिशय आग्रहपणाने मागणी केलेली होती <coughs> आणि त्यावेळी जागाही आपण निश्चित केलेली होती <coughs> आज ते विहार पूर्ण झालं आणि सुदैवानं तुमच्या सर्वांच्या <coughs> स्नेतो या बुद्ध विहाराला उद्घाटन करण्यासाठी या देशाचे न्याय म्हणते आदरणीय आठवले साहेब आपले नेते या ठिकाणी आले सांगोला आणि आठवले साहेबांचं एक जिवाळ्याचं नातं स्वर्गीय आदरणीय बाहेर गणपतरावजी देशमुख आणि व्यक्तीश्या माझा माझं तर मी आठवले साहेबांच्या कुटुंबातला घटक आहे मी कोणत्या पक्षात आहे आठवले साहेब कोणत्या पक्षात आहे जीवनात कधी आम्ही गेली पस्तीस चाळीस वर्ष बघितलं नाही आणि परिवर्तनाची चळवळ चालवण्यासाठी मी असो माझा मित्र सांगलीचा सा विठ्ठल पाटील असो जालन्याचा संजय लाके पाटील ला असो आम्ही सगळ्या त्यावेळेच्या युवक काँग्रेसच्या मित्रांनी आठवले साहेबांच्या चळवळीला मनापासून साथ दिली आज आपल्या तालुक्याची प्रगती होत असताना भरभराट होत असताना यात खासदार या, या नात्यानं आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांनी जो पाया रचून दिला त्यावरच आपण एक विकासाचं सुंदर मंदिर बांधू शकलो मी आवर्जून आठवले साहेब मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो की जुळलं तर पुन्हा येणाऱ्या खासदारकीला सांग पुन्हा एकदा ह्या मतदारसंघातून तुम्ही उभा राहा पुन्हा एकदा विक्रम प्रस्तावित करून आम्ही तुम्हाला निश्चितपणाने निवडून देऊ या प्रसंगाला जास्त बोलत नाही एवढंच सांगतो त्याचदानी खवा तुका लोठेवाडी या सगळ्या परिसरावर आठवले साहेबांनी सदैव प्रेम केलेलं आहे तुम्हीच आठवले साहेबांच्यावर मनापासून प्रेम केलेला आहे हा आपल्या ऋणानुबंधनाचा धागा पुढं आपण असाच चालत ठेवू आपण आलात या सामाजिक न्याय विभागातून मी दिलेल्या निधीच्या या बुद्धविहारचं उद्घाटन केलं त्याबद्दल माझ्या वतीनं आमदार आदरणीय बाबासाहेब देशमुख आणि माझे आमदार आदरणीय दीपक आभा तिघांच्याही वतीनं आपलं मनापासून आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा